नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज मी आपणासमोर सौ दया सरवदे यांनी लिहिलेली विचार तर कराल ही 17 जून 2018ची फेसबुक पोस्ट वाचून दाखवणार आहे. त्यामुळे लक्ष देऊन ऐका. शिवाजी राजांचा सर्वात खतरनाक शत्रू म्हणजे रामदास. त्याला राजांचा गुरु करण्याचा अनैतिहासिक प्रयत्न जातीवादी इतिहासकारांनी केला. खरे तर राजे आणि रामदास यांची कधीच भेट झाली नाही, म्हणून रामदास हा राजांचा गुरु नव्हता हे सिद्ध होते. पण रामदास राजांचा शत्रू होता हे बहुतांशी लोकांना माहीत नाही. रामदास हा आदिलशाह आणि औरंगजेबाचा गुप्तहेर होता. अफजल खानाचा मित्र बाजी घोरपडे याच्या आश्रयाला रामदास होता. एका बाजूला राजे गड जिंकत होते, किल्ले बांधत होते, तर दुसऱ्या बाजूने रामदास समाजात भोळेपणा पसरवण्याचे काम करत होता. पुरोहित भटांना जगण्यासाठी रामदासांनी मंदिरे उभारली. राजे किल्ले बांधत होते, ज्याचे किल्ले त्याचे राज्य हा तो काळ होता. रामदास मात्र मंदिर बांधत होता, कारण जेथे मंदिर तेथे ब्राह्मणांचे राज्य. राजे तर प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे विज्ञाननिष्ठ राजे होते. राजांच्या या क्रांतिकार्याला विरोध करण्याचे काम या रामदासाने केले. रामदास हा स्वतःच्या लग्नप्रसंगी सावधान म्हणताच बोल्यावरून पळाला. पळण्यापूर्वी तो बोल्यावर नवरदेव म्हणून उभा होता, म्हणजे त्याने मुलगी पसंत केली होती. लग्न ठरले होते, वराडी मंडळी आली होती, वधू त्याच्यासमोर उभी होती, मंगलाष्टके सुरू झाली, सर्व मंगलाष्टके झाली आणि शेवटचे मंगलाष्टक म्हणजे आता सावधान म्हणताच रामदास बोल्यावरून पळून गेला. हे एकतर मूर्खपणाचे किंवा समाजद्रोहीपणाचे लक्षण आहे, कारण त्या काळात अंगाला हळद लागली आणि लग्न मोडले तर मुलींना आजन्म अविवाहित राहावे लागत होते. त्या काळात वधूच्या भवितव्याचा अजिबात विचार न करता लग्नमंडपातून पळून जाणारा रामदास शिवाजी राजांसारख्या सामर्थ्यशाली सम्राटाचा गुरु होऊच शकत नाही. खरं तर तो समाजद्रोही होऊ शकतो, कारण त्या वधूच्या जागी आपली बहीण किंवा मुलगी असती तर आपल्याला काय वाटले असते. पुढे रामदासाला विधवा तरुणीशी व्यभिचार करण्याची चटक लागली. वेन्ना आणि अक्का यांच्याशी रामदासाचे अनैतिक संबंध होते. रामदास हा रंगेल आणि व्यभिचारी होता. याचा संदर्भ आपणास इतिहासाचार्य प्राध्यापक मामा देशमुख लिखित रामदास आणि पेशवाई या पुस्तकात मिळतो. अशा श्रीलंपट रामदासाचा राजांनी अनुग्रह घेतला अशी कल्पना करणेसुद्धा अक्षम्य गुन्हा आहे. असा श्रीलंपट रामदास समोर जरी आला असता तरी त्याला राजांनी झोडपलेच असते. म्हणूनच त्याने राजांची कधीच भेट घेतली नाही. राजांच्या जीवनात आलेल्या कोणत्याही महत्त्वाच्या व रोमांचकारी प्रसंगाच्या वेळी रामदासाने राजांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मदत केल्याचा कोठेही इतिहासात उल्लेख नाही. अफजल खान भेटीच्या प्रसंगी पन्हाळा वेढा, शाहिस्तेखानावर हल्ला, आग्रा कैद, राज्याभिषेक या कोणत्याही प्रसंगी रामदास राजांना मदत करण्यासाठी आलेला नव्हता. समकालीन जेथे शकावली, सभासद बखर, शिवभारत इतर कोणत्याही ग्रंथात रामदासाचा साधा नामोल्लेख देखील नाही.
जिज्ञासूंनी संदर्भ ग्रंथ वाचावेत ही विनंती. ब्राह्मणवादी रामदास हा पूर्ण ब्राह्मणवादी होता. रामदास म्हणतो, देवी ब्राह्मणी सत्ता करी तो एक मूर्ख. म्हणजे जो ब्राह्मणावर राज्य करतो तो मूर्ख असतो. म्हणजे ब्राह्मणेतराने फक्त चाकरीच करावी हा त्याचा आग्रह होता. शिवाजी राजे राज्याभिषेकाने राजे झाले, त्यामुळे ब्राह्मणांना देखील शिक्षा करण्याचा अधिकार राजांना प्राप्त झाला. यामुळे तो अस्वस्थ झाला आणि राजांना मूर्ख म्हणण्यापर्यंत त्याची मजल गेली. पुढे तो म्हणतो, नीच प्राणी गुरुत्व पावला तेथे आचरची बुडाला, वेदशास्त्र ब्राह्मणाला कोण पुसे. रामदासाला बहुजन समाजात शिक्षणाचा प्रसार झाल्याने कमालीचे दुःख झाले. अध्ययन हे फक्त ब्राह्मणांनीच करावे हा त्याचा आग्रह आहे. समाजात अनाचार का वाढला तर शूद्रांनी शिकण्यास सुरुवात केली म्हणून आचार बुडाला अशी तक्रार तो करतो. बहुजन समाज शिक्षण घेऊ लागल्याने वेदशास्त्रात पारंगत असलेल्या ब्राह्मणास कोणी विचारत नाही याचेच त्याला वाईट वाटते. म्हणजे तो जातीवादी तर होताच, पण वर्णव्यवस्थेचा कट्टर समर्थक होता, कडवा ब्राह्मण्यवादी होता. म्हणूनच शूद्रांनी शिक्षण घेतल्यामुळे त्याच्या पोटात दुखू लागले. म्हणून तो पुढे म्हणतो, राज्य नेले म्लेंछ क्षत्री, गुरुत्व पावले कुपात्री, आपण अरत्री ना परत्री काहीच नाही. राज्य मुसलमान आणि क्षत्रियांकडे गेले. शिवाजी राजांचे गुरुत्व संत तुकोबारायांकडे गेले. आपल्या ब्राह्मणांच्या हाती काहीच राहिले नाही म्हणून तो आरडाओरडा करत होता. हे काही संतांचे लक्षण नव्हे. संतांच्या कार्याला जात पात धर्म पंथ प्रांत भाषा देश आणि धर्माचे बंधन नसते. संत हे सर्व सजीवांच्या कल्याणाकरता झटणारे असतात, पण तो फक्त ब्राह्मणांसाठीच झगडत होता. म्हणूनच रामदास हा संत नव्हे तर स्वराज्यातील जंत होता. तो ब्राह्मणांच्या उद्धारासाठी व बहुजनांच्या ऱ्हासासाठी कसा झटत होता याचे पुरावे दासबोधातच आढळतात. रामदास म्हणतो, गुरु तो सकळासी ब्राह्मण, जरी तो झाला क्रियाहीन, म्हणजे ब्राह्मण निष्क्रिय. क्रियाहीन असला तरी सर्व जाती धर्माच्या जनतेने ब्राह्मणालाच गुरु करावे, म्हणजे ब्राह्मणी वर्चस्व राहावे व ब्राह्मणांना बिगर श्रमाचे धन मिळावे ही त्याची ओढ होती. शिक्षक ब्राह्मणांशिवाय कोणी होऊ नये ही त्याची इच्छा होती. सकळांशी पूज्य ब्राह्मण हे मुख्य वेदाज्ञाप्रमाण, ब्राह्मण वेद मूर्तिमंत, ब्राह्मण तोची भगवंत, ब्राह्मणाला सर्वांनी देव म्हणावे हे वेद सांगतात. ब्राह्मण हाच वेद आणि देव आहे असे रामदास सांगतो. म्हणजे सर्वांनी ब्राह्मणांची पूजा करावी हा आग्रह रामदासाचा होता. लक्ष भोजनी ब्राह्मण आन जातीस पुसे कोण, लक्षभोजन हा ब्राह्मणांचा हक्कच आहे, इतर जातीला विचारण्याचे कारणच नाही असे त्याचे मत आहे. म्हणजे ब्राह्मणांना फुकटात भोजन द्यावे असे तो म्हणतो. असो ब्राह्मण सुरवर वंदिती तेथे मानव बापुडे किती. आता तर रामदास बहुजन समाजाला भीतीच दाखवतो की ब्राह्मणाला देव वंदन करतात तर माणसाची काय गत आहे. जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगदवंद्य. आता तर रामदासाने कहरच केला. तो म्हणतो ब्राह्मण मूर्ख असला तरी चालेल, तो जगाला वंदनीय असतो. डॉक्टर आंबेडकरांच्या घटनेने बरे झाले, नाहीतर सर्व मूर्ख ब्राह्मण सर्व पदांवर राहिले असते. दलित विरोधक रामदास हा पक्का दलित विरोधक होता. तो म्हणतो, अंत्यज शब्द ज्ञाता बरवा, परी तो नेऊन काय करावा, ब्राह्मण सन्निध पूजावा, हे तो न घडे की. अंत्यज म्हणजेच दलित हा शब्दज्ञाता म्हणजेच पंडित असला तरी त्याचा उपयोग काय, पण ब्राह्मणांची तो बरोबरी करू शकत नसतो, असे म्हणून त्याने जातीवादाचे टोकच गाठले आहे. रामदास पुढे लिहितो, अंतर एक तो खरे परी सांगाते घेऊन येती महारे पंडित आणि चाटे पोरे एक कैसी. मनुष्य आणि गधडे, राजहंस आणि कोंबडे राजे आणि माकडे एक कैसी. भागीरथीचे जळ आप, मोरी संवदनी तोही आप, कुच्चिळ उदक अल्प सेववेना. म्हणजे ब्राह्मण आणि महार यांचा आत्मा एक असला तरी त्यांची आणि ब्राह्मणांची बरोबरी होऊ शकत नाही. या ठिकाणी रामदासाने यमकासाठी महार यांचे उदाहरण घेतले असले तरी सर्व जाती नीच आहेत, फक्त ब्राह्मणच श्रेष्ठ आहेत असे त्याचे ठाम मत आहे. ब्राह्मण सोडून सर्व जातीला तो गाढव, माकडे, कोंबड्या, चावट, गटारीचे पाणी या उपमा देतो, तर ब्राह्मणाला तो राजा, हंस, गंगेचे पाणी या उपमा देतो. अशा बहुजनद्वेष्ट्या रामदासाच्या दासबोधावर महाराष्ट्र शासनाने बंदी घालावी. रामदास व रामदासी संप्रदायाच्या सर्व वाङ्मयावर बहुजन समाजाने बहिष्कार टाकावा. जगातील सर्व माणसे समान आहेत. जगातील सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, देश हे मानवनिर्मित आहेत. त्यामुळे जातीभेद पसरविणाऱ्या रामदासी संप्रदायावर ॲट्रॉसिटी कायद्याखाली खटला भरायला हवा. औरंगजेबाला अनेक वेळा भेटला रामदास. हर हर महादेव ही राजांची सिंहगर्जना होती, कारण महादेव बहुजन समाजाचा आद्य क्रांतिकारक होता. महादेव हा देव नव्हे, वैदिकांनी महादेवाचेही दैवतीकरण केलेले आहे. रामदासाची घोषणा जय जय रघुवीर समर्थ अशी होती. रामदास आणि शिवाजीराजे यांच्या घोषणेतही साम्य नव्हते. रामदास हा हिरवे कपडे परिधान करीत होता. रामदासाला उत्तम उर्दू येत होती. औरंगजेबाला रामदास अनेक वेळा भेटलेला होता. दोघांनी मिळून भोजन केले होते. याचा अर्थ रामदास आणि औरंगजेबाचे घनिष्ठ संबंध होते. दिल्ली येथे रामदासाने औरंगजेबाबरोबर भोजन केले होते ही वस्तुस्थिती आहे. शिवाजीराजांना केशरी म्हणजेच भगवे निशान आणि राजमुद्रा शहाजीराजांनी दिलेली होती. म्हणजे गुरु म्हणून रामदासाचे राजाला कसलेही सहकार्य नाही. शिवरायांच्या अनेक गुप्त योजना त्याने औरंगजेबाला, आदिलशहाला सांगितल्या होत्या. बाजी घोरपडेंना शिवरायांविरुद्ध चिथावले होते. राजांच्या विरुद्ध मराठ्यांना भडकवण्याचे काम रामदासाने केले. ब्राह्मणांच्या उद्धारासाठी तो मरेपर्यंत झिजला, यात काही गैर नाही. पण स्वतःच्या जातीसाठी काम करीत असताना बहुजन समाजाला आणि शिवरायांना रामदासाने खूप त्रास दिला. शेवटी त्याने ब्राह्मणाच्या भवितव्यासाठी दासबोध ग्रंथ लिहिला. संत तुकोबांना संपवण्यासाठी रामदासाला शिवचरित्रात घुसवले. शिवाजी राजांनी बाबा याकूत, मौनी बाबा, संत तुकाराम यांचा सल्ला घेतल्याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे. कारण ते संत चारित्र्यसंपन्न, निस्वार्थी आणि बहुजन समाजाचे उद्धारक होते. म्हणूनच राजांना त्यांच्याबद्दल नितांत आदर होता. पण राजे रामदासाच्या भेटीला कधीच गेलेले नाहीत. पण त्याचे शिष्य अनेक वेळा महाराजांकडे भीक मागण्यासाठी आले होते. या प्रसंगी राजे त्यांना विचारतात, कोण हा रामदास? याचा अर्थ राजे रामदासाला ओळखत नव्हते. अधिक माहितीसाठी इतिहासाचार्य प्राध्यापक मामा देशमुख लिखित रामदास आणि पेशवाई हे पुस्तक वाचा. संत तुकारामासारख्या चारित्र्यसंपन्न समाजसुधारक गुरुला संपवण्यासाठीच वैदिकांनी रामदास हा शिवचरित्रात घुसवला. रामदासाला राजांचा गुरु ठरवण्यासाठी ब्राह्मणांनी अनेक खोटे पुरावे, दाखले, स्थळे, चित्रे निर्माण केली. शिवाजी राजांचे खरे शत्रू कोण या पुस्तकातून.